नमस्कार मित्रांनो, आता सकाळी मला वाटतं 11-12 वाजलेत आणि आम्ही जात होतो आता पालगडला, जरा बँकेत अकाउंट ओपन करायचं आहे आमच्या चव्हाण भावकीचा. तर तिकडे बँकेत जात होतो. तर सकाळी बाईक बघितली, बाईक बंदच पडली आहे. कारण की खूप दिवस झाले ही बाईक स्टार्ट नाही केलेली, तर बाईक बंद आहे. मग आम्ही आपलं आता डमडम मागितलं आहे, दुसरा टमटम हा मागे दिसतो येल्लोवाला, तो आम्ही घेऊन चाललो आहे. तर बाईक तोपर्यंत चालू करतो, मेकॅनिकल आला आहे आता. बंडाला सांगितलं, म्हणलं जरा बाईक बघ, तोपर्यंत आम्ही बँकेत जाऊन येतो, नाहीतर गाडी बंद होईल. चल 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 यो ये, चल ये, चल ये, चल. चला आम्ही निघालोय, आम्ही आता निघालोय बाहेर जायला. तर आपण बाहेर मागे लागलाय, मागे यायचं लागतोय. कधी कधी घेऊन जातो ना त्याला बाईकवरती, म्हणून तो मागे लागलाय, त्याला पण यायचं आहे. त्याला वाटलं आम्ही सोबत घेऊन जाऊ, गेलोच तो घेऊन, पण आता पाऊस वगैरे भरपूर आहे, त्याला घेऊन जाऊ शकत नाही. चल चल, थांब थांब थांब, चल चल चल. चला आम्ही निघतोय, ह्याला तर काही घेऊन फायदा नाही. चला बंडा, गाडी बघ जरा.
तू ये पण चालू.
हा जरा चालू करून बघ. ओमकार जरा मी जातो इकडे, हा असेल. हा पैसे पैसे आईला सांगितलं मी, तू किती लागले सांग, आणि जरा बघ चालू करून ठेव, मी जाऊन येतो पाहिजे.
काय काय पार्ट लागला असं सायला फोन करतो सर.
पार्ट ना मला वाटतं फक्त स्टार्टिंगच करायची आहे ना.
नाही काय लागला असं मग तसं घेऊन पण येशील ना पालघरातून.
हा ठीक आहे ठीक आहे, चल ही कर, फक्त स्टार्ट करून ठेव, बाकीचा बघतो आम्ही येतो. हा बंडा बघून ठेव, मी आलो लगेच. का आला? बरं आहेस ना? पाऊस थोडा थोडा पडतोय. ही आमची स्पेशल ओला मागितलेली आहे ऑनलाईन. दादा आलो जरा पालगडात जाऊन. हे जागा आहे काय? वर कर जरा, पकड. बसलोय आमच्या ओलामध्ये आता, गावची ओला. अकाउंट ओपन करायला जात होतो, म्हणजे लेट होईल, दुपारी बँक बंद होते म्हणून जरा सकाळी लवकर जाऊन येतो. बँक बंद झाली तर परत एक तास परत थांबावे लागेल, म्हणून मला जाऊन येतो. आता थांबलो थोडं, बाईक दुरुस्त होईपर्यंत. काकांना बोलवले गाडी घेऊन जायला यायला, गाडी पाऊस पण होता, बाईकवरती गेलो असतो तर भिजायला झाला असता, म्हणून मला जरा ह्याच्यावरती जाऊन येतो, गाडीमध्येच गावच्या ओलामध्ये जाऊन येतो.
अरे किती उशीर आलास ते पण सांग ना.
तर चला बघूया तिकडे बँक बंद आहे की माहिती नाही. अजून एक भाव आहे सिद्धेश म्हणून, तो गेलाय पुढे, थोडं काम आहे, फोटो पण काढायचे. पहिला जाऊन फोटो वगैरे काढू आणि नंतर मग बँकेत जाऊ. पाऊस वाढलाय परत आता. अक्षय हो, आता धरणावरती जाऊया काय?
धरणावर जायला लागेल आता.
पहिला कपडे चेंज करून जायला लागेल परत.
आपल्याला घालूया, कपडे घालूया, झिला बिला घेऊन.
हा, तो दिन्याचा जिल्हा आणलेला आहे काय?
तो गावातच आहे, घरी घरी.
हा, घेऊन जाऊ. आणि ते दिन्याच्या इथे आहे की खाली आणलेला आहे?
आणि पावडा नाही, विरुजेतच आहे.
हा
आणि विरुजेचा पावडा घेऊया.
हा, एक पावडा लागेल आपल्याला.
हा,
आता दिवसभर लागला तर रात्री जायला नको नदीला. आलोय आता इथे आमच्या आमच्या आसाद हॉटेलला इथे, आणि आमचे हॉटेलचे मालक, हा हॉटेलचे मालक, चल चल ये फोटो काढून दे आम्हाला लगेच, चल ये.
व्हिडिओ व्हिडिओ.
हा
ह्याने जरा विचार नाही
हा, आमचे आधारस्तंभ. ये कोल्या, तू कुठं आतोयस? हा, टायमात आलायस ना तू?
अरे काय तुम्ही वल्गर घालवली फुकट.
नाही नाही, आम्ही आज बुडून पकडणार आज.
आता काय नुसता पकडा.
फोटो काढता.
हा पकड जरा, फोटो काढतो जरा.
सगळे काढतो.
दिनेला विचार पालघरात लगेच भेटतील काय?
नाही भेटले तरी चिपकू शकतो ना कुठं तो.
काय कुठे काय आला?
टाइम लागेल बोलतो.
भेटत लगेच पालकडा सियोको.
आधार कार्ड होती का?
चाल ना, तू टाइमपास नको करू.
पैसे नाही काढायचे, बँकेत अकाउंट ओपन करायचं.
ओपन करा.
हा, दिनेला एकदा फोन कर ना की इथे टाइम लागेल, पालघरात लवकर भेटेल का इथं?
तू गेला पुढे. तिथे भेटला ना.
दिलेल्या पावसातून जरा फोन उचल दिसणार आहे.
काय रे,
तो तुमचा ही बघा पलतोय.
टाइम लागेल टाइम लागेल ना, पालघर काढता मग
कुठे चालत?
पैसे
फोटो काढायचे.
कसले?
फोटो कसे काढतात?
अरे आपले कसले त्या धरणावर जाऊन काढणार तिथं बंधाऱ्यावरती.
हा,
अरे तुला हे पाहिजे काय?
काय मित्र आहे म्हणा.
त्याला काय नाही पाहिजे, तो भिजत येईल.
झालं असेल गाडू,
काढू झालंच ना.
झालं असेल, झालं असतील.
उद्या काय, उद्या टाइम आहे काय?
हे बाबू, आणि हे कसं पाहिजे, फटाफट मासे लागतील.
हा, चला तर आम्ही आता आलोय बँकेत. इथे बँकेत थोडा काम आहे, अकाउंट हे करतोय. ते काम झालं की इथून निघू. आतमध्ये तर मला वाटतं व्हिडिओ शूट करून देणार नाहीत. पाऊस पण मस्त पडतोय छानवाला, नदीला पाणी पण चांगलं आलंय. बँकेत थोडं काम करून घेतो. बँकेत थोडा मला वाटतं अर्धा टाईम लागणार आहे अजून.
मला हा थोडा असं दिसत मला जरा.
<laughs> बँकेत टाईम लागणार आहे अजून. मग तोपर्यंत जरा वडा, गरम गरम वडापाव आणि चहा इथे खाऊन येतो जरा.
वाट बघत असते.
ओ काका, बरं आहे ना? काय गरम गरम आपल्याकडं?
घराचा वडापाव, रसवाडा, मिसळ आहे.
ठीक आहे, द्या काहीतरी गरम गरम.
वडापाव द्या दोन, असे वडापाव 3 वडापाव आणि 2 मिसळ.
वडापाव वडापाव.
तुला काय खायचं तर खा, पैसे तुलाच द्यायचे.
काय सांगितलंय? तो वडापाव पण आलाय.
समसमी.
तुझा काय? हा वडापाव इथं फेमस आहे.
तू तिकडे आहे,
ही दह्याची चटणी इथे, दह्याची चटणी आहे.
रस्ता वडा आहे.
पेसळ खाणार पेसळ.
स्पेशल. नाही, तू काय घेतलंय? तू काय सांगितलंय हव्या?
बिया. मी काजू बिया खातोय.
मला काय दिलं नाही इथं उपाशी.
तू काय काय सांगितलंयस ना काय तू?
काहीतरी काम झाला एक आल्याचा.
रस्सा वडा.
रस्सा वडा, वडा उसळ.
इथं इथे बघा, मागे चूल आहे, मागे चुलीवरतीच मस्त बनवतात आणि इथूनच गरमागरम. चला खातो आता, तुम्ही खातो.
आणि ह्यामध्ये आंबा आहे, आंबा.
मिरची, दही, चटणी सगळं आहे.
चला आता बँकचं अकाउंट वगैरे ओपन करून झालाय, आता निघालो, चाललोय घरी. आता काय दुसरं काय काम नाही, डायरेक्ट घरी चाललोय. आता भूक लागली दुपारी वडापाव खाल्ला, पण त्याच्याने काय एवढं हे नाही, घरी जेवायला पण जाणार सांगितलं. ए, इथं जुन्या, तू बाईक तू दाखवत चाललास ना?
नाही, मी जातो घरात.
घरी त्याला कॅन्सल केला दाखवली जायचं. तू येतोस ना? अरे हा येतो तिकडे. हा जरा काम आहे का अजून, तो करतोय. झालं का काम? झालं का? मी आता निघतोय आम्ही. चल अक्षय, बस चल गाडी. तर हा ब्लॉग आता संपवतोय मी इथे. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.